नमस्कार, माझं नाव इमान चतुर्वेदी आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी शिलाजीत आणि ashwagandha या दोन हर्ब्सबद्दल बोलणार आहे. शिलाजीत आणि ashwagandha आपल्या स्पर्मच्या गुणवत्तेवर आणि प्रमाणात परिणाम करतात. तुम्ही याबद्दल जगातून नक्की ऐकलं नसेल. गुगलवर सर्च केल्यास तुम्हाला कळेल की शिलाजीत आणि ashwagandha ही दोन्ही औषधी वनस्पती आहेत जी शुक्राणूंच्या मृत्यूपासून, मॉर्फोलॉजीपासून ते व्हॉल्यूमपर्यंत सर्व काही देतात. ashwagandha कसे कार्य करते? ashwagandha एक टेस्टोस्टेरोन बूस्टर म्हणून काम करते. जेव्हा शरीरात टेस्टोस्टेरोन वाढते तेव्हा स्ट्रेस लेव्हल कमी होते. जेव्हा तणावाची पातळी कमी होते तेव्हा शुक्राणू वाढवण्याची क्षमता वाढते. उदाहरणार्थ, जर आपलं शरीर तणावाखाली असेल तर कॉर्टिसोल हार्मोन सोडला जातो. जेव्हा कॉर्टिसोल हार्मोन सोडला जातो तेव्हा तो शुक्राणूंची संख्या नष्ट करेल किंवा कमी करेल. पण जेव्हा आपलं शरीर टेस्टोस्टेरोन वाढवतं तेव्हा आपल्या शरीराचा स्ट्रेस लेव्हल थोडा कमी होतो. यामुळे आपल्या शरीरात कॉर्टिसोल हार्मोन स्राव होत नाही. यामुळे आपल्याला आपले परिणाम मिळतात. आता आपण शिलाजीतबद्दल बोलू. शिलाजीत पर्वतातून येते. शिलाजीतची खास गोष्ट म्हणजे ते शरीरातील मिनरल्सची कमतरता दूर करण्यास मदत करते. खनिजांच्या कमतरतेचा अर्थ असा आहे की शरीराच्या काही गरजा आहेत. उदाहरणार्थ खनिजे आणि व्हिटॅमिन्स. खनिजांचा स्रोत आपल्याला समृद्ध करण्यासाठी नसतो. भूतकाळात आम्ही आओ पाणी पित असू. पूर्वी आपण पाण्यातून खनिजे मिळवत होतो, पण आता हे स्रोत कमी झाले आहेत. पूर्वी आम्ही झरे, तलाव आणि नद्यांचे पाणी पित असू. आता आपण आपल्या शरीराला समृद्ध करण्यासाठी खनिजांचा वापर करतो. पण आता आपल्याला खनिजांची कमतरता भासत आहे. आता आम्ही आओ पाणी पितो. जर आपण जास्त आओ पाणी प्यायलो तर आपल्याकडे खनिजे कमी असतात. आपल्या शरीरातील खनिजांची कमतरता भरून काढण्यासाठी शिलाजीत आपल्याला खूप उपयोगी आहे. दुसरं, शिलाजीत टेस्टोस्टेरोन वाढवण्यास मदत करतो. जेव्हा आपला टेस्टोस्टेरोन वाढवला जातो तेव्हा आपले शरीर कमी कोर्टिसोल हार्मोन सोडते. यामुळे तुमची शुक्राणूंची संख्या, गतिशीलता आणि प्रमाण एकाच प्लॅटफॉर्मवर समृद्ध होईल. मुळात शिलाजीतमध्ये फुल्विक ॲसिड हा गुणधर्म असतो. फुल्विक आम्ल अनेक प्रकारे कार्य करतो. सर्वप्रथम हे शरीराची ऊर्जा संतुलित आणि वाढवते. दुसरं, हे तणाव कमी करते.
तिसरे, शिलाजितमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे गुणधर्म आहेत. मग आपल्याला सर्वात जास्त काय गरज आहे? आपल्याला अँटीऑक्सिडंट्सची आवश्यकता आहे, जे आपल्याला ऑक्सिजन वाहून नेतात आणि आपल्याला खूप फायदे देतात. तर शिलाजितमुळे आपल्याला ही सर्व गोष्टी मिळतात. तर शिलाजित आणि ashwagandha ही वनस्पती आहेत ज्यांचा उपयोग केल्यास सामान्य ऑलिगोस्पर्मिया असणाऱ्या रुग्णांच्या शुक्राणूंची संख्या वाढविण्यास मदत होते. त्यामुळे जर तुम्ही ही दोन हर्ब्स घेत असाल तर ते चांगलं आहे. जर तुम्ही ते घेत नसाल तर आजपासूनच ते घेण्यास सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या स्पर्म क्वालिटी आणि क्वांटिटी वाढेल. पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.